नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये एक नवीन घटना आज पाहायला मिळालेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे मानावे तितके उपकार कमीच, असं एक स्तुतीजन्य कार्यक्रम आज मीरा भाईंदर महापालिकेने केलेला आहे. 2 दिवसापूर्वीच आम्ही प्रसिद्ध केलेली एक बातमी होती. मीनाक्षी नगरमध्ये कर बुडवून या ठिकाणी सील तोडून एक कंपनी सुरू होती आणि त्या कंपनीला सील मारावा म्हणून न्यूज बनवण्यात आली होती. महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचा इम्पॅक्ट म्हणा, या ठिकाणी मीरा भाईंदर महापालिकेने या ठिकाणी या कंपनीला सील मारलेला आहे. आपण पाहू शकता, मीरा भाईंदर महापालिका सदर मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे म्हणून या ठिकाणी सील मारण्यात आलेला आहे. 72 लाखाचा जो कर थकबाकी कर जो होता तो भरला नाही म्हणून या ठिकाणी सील मारलेला आहे. परंतु एक प्रश्न असा निर्माण होतो की जो सील मारलेला सील तोडून तिथे लावलेला जो पेपर आहे तो फाडून मीरा भाईंदर महापालिकेचे नियम अटी व शर्तीचे उल्लंघन केले होते, तर त्या मालकावरती पोलीस ऍक्ट प्रमाणे या ठिकाणी गुन्हा नोंद होतो होतो की नाही, करतात की नाही, हे बी पाहणे योग्य ठरणार आहे. कारण शासकीय कामात अडथळा निर्माण करणे हा गुन्हा या व्यक्तीवरती दाखल झाला पाहिजे. सर्व पत्रकारांचं या ठिकाणी मत आहे की गुन्हा नोंद करणे गरजेचे आहे, कारण सर्वावरती एक मीरा भाईंदर महापालिकेची वचक राहावी म्हणून या कंपनी मालकावरती गुन्हा नोंद करण्यात यावा, सरकारी कामात अडथळा निर्माण करण्याचा, असे या ठिकाणी महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या वतीने आम्ही विनंती करतो व तुम्ही मीरा भाईंदर महापालिकेने केलेल्या या कारवाईचे आम्ही शतशः ऋणी आहोत आणि आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो तुमच्या या कार्याला. नमस्कार, जय महाराष्ट्र.